तुम्ही जर फ्लॅट धारक असाल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केवळ सोसायटी किंवा निवासी इमारतीत फ्लॅटची मालकी असून उपयोग नाही, तर त्या जमिनीचा मालकी हक्कही तुमच्याकडे असायला हवा. त्यासाठी जमीन मालकासोबत कन्व्हेयन्स डीड करणं आवश्यक आहे, अन्यथा तुमचा फ्लॅट तुमचा असणार नाही.
फ्लॅट धारकांनो, कन्व्हेन्स डीड करा, अन्यथा हक्काच्या फ्लॅटला मुकाल. तुम्ही आम्ही फ्लॅट खरेदी करतो. बिल्डर सोबत खरेदीचे व्यवहार झाल्यानंतर त्याची रीतसर कागदपत्र देखील घेतो. Flat registration, society, share certificate अशा प्रक्रियेतही आपलं नाव असतं. पण हे सगळं झालं म्हणजे तुमचा फ्लॅट तुमच्या मालकीचा झाला असं नाही, कारण या सर्व प्रक्रियेत कन्व्हेन्स डीड होणंही तितकंच आवश्यक आहे. कारण नुसती फ्लॅटची मालकी पुरेशी नाही, तर ज्या जागेवर इमारत उभी आहे त्या जागेचा मालकी हक्कही फ्लॅट धारकाकडे असायला हवा. मुंबईत असाच एक प्रकार घडलाय. गोरेगावमधली एक इमारत तीन वर्षांपूर्वी कोसळली. त्यानंतर बिल्डरनं बिल्डिंग पुन्हा बांधून द्यावी यासाठी रहिवाशांनी ग्राहक न्यायालयात धाव घेतली. मात्र त्यावेळी कन्व्हेन्स डीडचा विषय आला आणि तिथेच फ्लॅट धारकांचा दावा कोसळला. जमीन मालक, बिल्डर आणि फ्लॅट धारकामध्ये होणारा करार म्हणजे कन्व्हेन्स डीड. दुय्यम निबंधक कार्यालयाकडे त्याची नोंदणी केली जाते. बिल्डर किंवा जमीन मालक यापैकी एकानं नकार दिल्यास जिल्हा उपनिबंधकाकडे डीम्ड कन्व्हेन्स करण्याची सुविधा आहे. त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा तलाठ्याकडे फेरफार केला जातो. त्यानंतर सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डावर नोंद होऊन फ्लॅटधारकाला पूर्णपणे मालकी हक्क मिळतो. प्रचलित कायद्यानुसार भोगवटा प्रमाणपत्र आल्यानंतर बिल्डरनं सहा महिन्यांच्या आत सोसायटीच्या नावे अभिहस्तांतरण पत्र देणं आवश्यक आहे. बिल्डरनं जर टाळाटाळ केली तर त्याच्यावर मोफा अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो.
अभिहस्तांतरण म्हणजे कन्व्हेन्स करून घेणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आज मानवनिर्मित आपत्ती असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, त्यातून जर समजा इमारत कोसळली तर जमिनीवरती मात्र हा त्या जमिनीच्या मालकाचाच राहतो, सदनिकाधारकांचा कुठलाही हक्क राहत नाही. त्यामुळे कन्व्हेन्स करून घेणं ही गरजेची बाब आहे.
त्यामुळं तुम्ही फ्लॅटधारक असाल तर कन्व्हेन्स डीडबाबत टाळाटाळ करू नका, अन्यथा तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरावर पाणी सोडावं लागेल. संभाजी थोरात, साम टीव्ही, कोल्हापूर.